कांदा सडतोय आणि शेतकरी रडतोय असाच एक पॅटर्न सध्या आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर हे काय कारण आहे, याच्यावरती कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे आणि हा जो काही मार्केटचा सध्या दबका भाव आहे तो कधीपर्यंत राहू शकतो याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया मित्रांनो. शेतकरी बंधूंनो नमस्कार. शास्त्रबद्ध शेती या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, 2025 मध्ये जे काही उन्हाळ कांदा लागवड झालेली होती आणि जी होणार होती अशा दोन्ही घटकांवरती आपण 2025च्या पहिल्या महिन्यापासूनच जे काही कांदा बाजार भाव आहे किंवा पुढे चालून 2025 पूर्ण वर्षामध्ये राहणार आहे याबद्दल वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देत आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही माझ्या पूर्वीचे जे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये मी सांगितलं होतं की चालू वर्षी म्हणजेच 2025 या वर्षामध्ये कांदा लागवड हे जे आहे ही मागच्या 2-3 वर्षाच्या सरासरीपेक्षाही जास्त लागवड झालेली आहे. आणि यामध्ये काही शेतकऱ्यांचं जे काही कमेंटमध्ये मला प्रतिक्रिया आलेल्या होत्या त्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं की कांदा लागवड किती जरी असेल तरी मार्केटवरती त्याचा जो काही प्रभाव आहे ते काही राहणार नाही, कारण निसर्ग काय करतो याच्यावरती सगळं अवलंबून राहणार आहे, अशी प्रतिक्रिया वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून आपल्याला मिळत होती. निसर्गाने त्याचं कार्य केलेलं आहे. खऱ्या अर्थाने निसर्गामुळे शेतकरी अडचणीत सुद्धा आलेला आहे. सरासरी जो काही पाऊस आहे ते जून महिन्याच्या 15 तारीखच्या पुढे चालू होतो, परंतु या वर्षी जवळपास 1 मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि 1 मेला पावसाला सुरुवात झाल्यामुळे या ठिकाणी जो काही उन्हाळ कांदा आहे जवळपास असं म्हणता येईल की सरासरी लागवड जास्त झालेली असताना सुद्धा या ठिकाणी 50% कांदा शेतकऱ्यांना शेतामधून बाहेर काढता आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी उत्पादनात घट झालेली आहे आणि म्हणून आपण मोठ्या प्रमाणात साठवण केल्यानंतर पुढे चालून येणाऱ्या काळामध्ये मार्केट बाजार भाव जो आहे ते वाढण्याची शक्यता आहे आणि मार्केट भाव जर वाढलं तर आपण पुढे चालून पूर्णपणे जो काही आपला कांदा आहे ते वाढीव दराने विकू अशी एक अपेक्षा होती. परंतु 1 मे पासूनच पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस सातत्याने पडतो आहे, वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण झाली आणि अशा अनेक कारणामुळे जे कांदा साठवल्या गेलेलं होतं त्या कांद्याला कुठेतरी सड लागलेली मित्रांनो. आणि त्यामुळे सध्याची परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांसमोर की आपण म्हणतो ना, तो एक प्रकारचा कैचीमध्ये अडकलेला आहे, पुढे आड आणि मागे विहीर अशी गोष्ट शेतकऱ्यांसाठी आज रोजी झालेली आहे. परंतु मी जे काही अंदाज दिलेला होता ते आज खरं ठरताना मला दिसतो आहे मित्रांनो. कारण कांदा विकायचं झालं तर बाजारभाव नाही आणि साठवायचं म्हटलं तर या ठिकाणी सड लागत आहे. तर अशा दोन्ही संकटाला सध्या शेतकरी बळी पडतो आहे आणि त्यामुळेच शेतकरी अडचणीत आल्यामुळे आज रोजी तरी त्याला पर्याय नाही. आणि व्यापारी वर्गाचं असं आहे की त्यांना गरज नाही, आज शेतकऱ्यांना गरज आहे, कारण त्यांचा कांदा सडतोय. एकतर ते जर आपण जशास तसं ठेवलं तर उकिरड्यावरती फेकावं लागल आणि जर मार्केटमध्ये काढतो म्हटलं तर कवडी मोल आपल्याला विकावं लागेल. ह्या दोनच गोष्टी आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकरी काय करतोय, जसं वाटेल तसं काही जरी दर भेटत असेल, सडण्यापेक्षा आपण विकलेलं बरं म्हणून आज रोजी विकायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बाजारामध्ये आवक वाढली आणि आवक वाढल्यामुळे काय झालं की नक्कीच या ठिकाणी रेट कमी होतोय मित्रांनो. मित्रांनो, विषय असा आहे की भारतामध्ये जे काही कांदा उत्पादन होते त्याच्या सरासरीमध्ये महाराष्ट्र राज्याचं जे काही वाटा आहे ते 55% आहे मित्रांनो. आणि जे काही भारताच्या एकूण सरासरी निर्यातापैकी जे काही महत्त्वाचा देश आहे त्याच्यामध्ये बांगलादेश आहे. जवळपास आपण 30% निर्यात जे आहे त्या बांगलादेशाला आपण करत असतो. या चालू घडामोडीमध्ये असं झालेलं आहे की भारत देशाने जरी निर्यात शुल्क कमी केलेलं असेल किंवा ते हटवलेलं असेल, पूर्णपणे शून्य केलेलं असेल, तरी बांगलादेशाने आयात पूर्णपणे बंद केलेली आहे भारताकडून. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने या ठिकाणी असं म्हणता येईल की कांदा उत्पादक शेतकरी सध्या तरी अडचणीत आलेला आहे. परंतु असं असताना सुद्धा शेतकऱ्यांना जी अपेक्षा होती ती तरी आज रोजी परिपूर्ण होताना आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारने जे काही निर्यात शुल्क 20% आकारत होतं याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे. सोबतच येणाऱ्या काळामध्ये कोणते वेगवेगळे फॅक्टर्स आहेत जे की कारणीभूत ठरू शकतात आणि त्याचा सरळ प्रभाव हे बाजारभावावरती पडणार आहे याबद्दल सुद्धा आपण चर्चा केली होती. परंतु जर ही बंदी हटवण्यात आली तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि बाजारामध्ये रेट वाढण्याची शक्यता आहे. सध्या सरासरी जो काही रेट मिळतोय आपल्याला 1400 रुपये, तर ते कायम येत्या 1-2 महिन्यापर्यंत राहील. परंतु जर त्यांनी आयात बंदी जर हटवली तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल आणि ही सरासरी जवळपास 2000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. अशी पण एक चर्चा आहे, बांगलादेश लवकरच आयात सुरू करणार आहेत, परंतु बघूया पुढे चालून कधीपर्यंत ही आयात आपल्याला सुरू करण्यात येणार आहे आणि आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. यासोबतच मित्रांनो, काही ज्या संस्था आहेत जशा की किंवा NCCF आहे, या अशा संस्थांवरती जे की गव्हर्नमेंटच्या आहेत, या संस्थांनी आता सध्या खूप काही भ्रष्टाचार करत आहे असे यांच्यावरती आरोप होत असतानाच या ठिकाणी गव्हर्नमेंटने आता यावरती समिती स्थापन केलेली आहे.
नाफेड आहे
बघूया या समितीचा सुद्धा काय अहवाल येणार आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मला असं म्हणायचं आहे की जर सरकारच्याच संस्था या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रती सद्भावना ठेवून जर काम करत नसेल तर शेतकऱ्यांना वाली कोण आहे? कारण व्यापारी वर्ग तर लुटायलाच बसलेला आहे. परंतु कमीत कमी गव्हर्नमेंटने या दृष्टिकोनातून विचार करायला पाहिजे आणि यावरती पर्टिक्युलरली काहीतरी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून चांगले धोरण आखायला पाहिजे, असंच या ठिकाणी विनंती करावं लागणार आहे मित्रांनो. तर जर समजा धोरण चांगले असतील तरच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. या ठिकाणी सरकारचे धोरण असतात की शेतकऱ्याचा उत्पन्न डबल झालं पाहिजे, परंतु डबल उत्पन्न पिकून तरी फायदा काय? शेवटी उकरड्यावरतीच आपल्याला फेकायचं जर असेल तर त्याचा फायदा काय? म्हणून जर डबल उत्पन्न तुम्ही करण्याचं धोरण आखत असेल तर त्या मापात शेतकऱ्यांना चार पैसे कसे मिळतील हे सुद्धा या ठिकाणी नियोजन सरकारने केलं पाहिजे, हेच या ठिकाणी मागणी आपल्याला करायची आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.